सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
पुणे येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाडयावरुन माती व पाणी घेऊन आलेल्या मशाल यात्रेचे 8 एप्रिल रोजी सकाळी बुलढाण्यात स्वागत करण्यात आले. त्यानंतर ही मशाल यात्रा धाड नाका येथून शहराच्या दिशेने निघाली होती. यावेळी जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणा उपस्थित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व उपस्थित मान्यवरांनी दिल्या. धाड नाका येथे मशाल यात्रा पोहोचताच सागवन सरपंच देवानंद दांडगे यांनी फटाक्याची आतिषबाजी करत मशालीला हार घालून स्वागत केले. यावेळी प्राध्यापक DS Lahane, Jayashreetai Shelke, Ranjit Singh Rajput यांनी सहभाग घेत मशालीचे व मशाल यात्रेतील सहभागी प्रदीप डांगे, आशिष लहासे, कृष्णकांत बगाडे, निलेश पाटील दांडगे यांचे स्वागत केले. त्यानंतर मशाल यात्रेला सुरुवात झाली. जयस्तंभ चौकातील राष्ट्रमाता जिजाऊ, बालशिवबा, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांना अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी रॅलीचे स्वागत आमदार संजय गायकवाड यांचे पुत्र युवा सैनिक मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर या यात्रेचा समारोप क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत बगाडे, महिला अध्यक्ष प्रीती खंडारे यांच्या हस्ते मशाल महात्मा फुले शाळेतील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे पुतळ्याजवळ स्थापित करून करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष प्रकाश वानोरे, सचिव सुरेश चौधरी, मुख्याध्यापिका स्नेहलता मानकर, समितीचे बाळासाहेब गिरे, सुभद्रा इंगळे, गोपाल निलखंड, राजेंद्र पवार, विलास सुरुशे, ओम राऊत, प्राची राऊत, वैभव इंगळे, गजानन हुंडेकर, प्रीती खंडारे, सुनील गोरे, अंबादास गोरे आदींची उपस्थिती होती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या महिला मंडळाच्या वतीने विविध प्रकारच्या विषयावर महिला जागर कार्यक्रम आयोजित केला. 9 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता महात्मा ज्योतिबा फुले शाळेत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला जयश्रीताई शेळके, माजी नगराध्यक्षा पूजा गायकवाड यांची उपस्थिती होती. महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रमही या प्रसंगी झाले. 10 एप्रिल रोजी आरोग्य शिबिरात यांनी पुरस्कार आरोग्य मित्र म्हणून भूमिपुत्र वैद्यकीय कक्षाचे प्रमुख राजू भोर, उत्कृष्ट इंजिनियर म्हणून विलास देशमुख यांना उत्सव समितीच्या वतीने पुरस्कार देण्यात आले. आरोग्य शिबिर हे सकाळी 9 वाजता सुरू झाले. नागरिकांनी याचा लाभ घेत उत्सव समितीच्या वतीने करण्यात आला. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.